मित्रांनो, आई मग ती कुणाचीही असो, तिचा त्याग नेहमीच वंदनीय. आज अनंत आठवणींनी मन भरून आलंय आणि अशातच कऱ्हाडेंची एक कविता ती पण ऐकण्यात आली. अतिशय सुंदर शब्द आणि तितकंच त्यांचं प्रभावी सादरीकरण. जे जे मनाला भावतं ते ते तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी नेहमीच आनंद वाटतो. आणि याच अनुषंगाने माझ्या आईसमोर त्याच ओळी. आज म्हटलं स्वतःला जरा जाब विचारावा. आज म्हटलं स्वतःला जरा जाब विचारावा, आईसाठी आपण काय करतो आढावा घ्यावा. आपण पहाटे उठलो आणि आई दुपारी, असं कधी घडलंय? आपण जेवायच्या आधी आईचे ताट आपण कधी वाढलंय? बरं, तुम्ही घरी येताना आईसाठी कधी काही आणता? तुम्हीच सांगा, आईचा आवडता रंग कोणता? खरंच मित्रांनो, या गोष्टी जो माणूस ती जिवंत असताना करतो ना, त्याला खरंच मी मनपूर्वक प्रणाम करायला उत्सुक असेन. अगदी साध्या साध्या गोष्टीतनं कऱ्हाडेंनी हे दाखवून दिलंय की अरे, ह्या गोष्टी राहून जातात आपल्याकडनं आयुष्यात, त्या करा. तुम्हीच सांगा, आईचा आवडता रंग कोणता? देवा, आईला हवं ते सार मिळू दे, अशी प्रार्थना आपण कधी केली आहे का? कधी पाहिलं का आई शेवटची ऑनलाईन कधी आली आहे? पहा मित्रांनो, आजकाल मोबाईलचा जमाना आहे. आपली गर्लफ्रेंड कधी ऑनलाईन लास्ट दिसली याच्यासाठी तळमळणारे अनेक तरुण मी पाहतो. म्हणूनच कऱ्हाडेंनी लिहिलंय की पहा, कधी पाहिलं का आई शेवटची ऑनलाईन कधी आली आहे? नाही हो, आईकडं पाहायला वेळच नाही मिळत ना. कंपनी 9 तासाची ड्युटी माझ्याकडून 13 तास काम करून घेते, मी तरी काय करू? हा आजचा डिफेन्स.
तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना बोलावून आपण कधी देतो का? तिने केलेला पसारा आपण कधी आवरतो का? तरीही तरीही बाळाला कुणी बोललं की तिचं मन येतं भरून. तरीही बाळाला कुणीही बोललं तर तिचं मन येतं भरून. आपण बोलताना मात्र शिव्या आईवरून, आपण बोलताना मात्र शिव्या आईवरून. किती मार्मिक आहे ना? आपण सहज मित्रांमध्ये अशी शिवीगाळ करत बोलतो आणि घर हे आवरणं फक्त आईचंच काम अशा आविर्भावात आयुष्य काढणारी पण मंडळी मी पाहिली आहेत. म्हणूनच कराडे विचारतायत की तिने केलेला पसारा आपण कधी आवरतो का? तिचं मन येतं भरून, आपण बोलताना मात्र शिव्या आईवरून, असे लक्षात ठेवून ती बाळासाठीच, केवळ आपल्या बाळासाठीच त्या दैवासमोर कधी कधी त्या देवासमोर पण हात पसरते. फक्त स्वतःची मात्र दुपारची बीपीची गोळी विसरते, बीपीची गोळी विसरते. मित्रांनो, आईला जे जे हवं ते सारं मिळू दे अशी प्रार्थना करणारा कदाचित लाखातनं एखादा मुलगा असेल. म्हणूनच त्याच्यावर पण बोट ठेवलंय. कराडेंना मनोमन प्रणाम करतो मी. त्यांच्या लेखणीला सलामच आहे माझा. ते पुढं सांगतात की देवापुढे काय, दैवापुढे काय, बाळ कसंही वागो पण त्या बाळाचं सगळं भलंच व्हावं, त्याला सर्व काही मिळावं म्हणून ती नेहमीच त्या देवापुढं हात पसरते. आणि आपण मात्र कधीच तिला काय हवंय काय नकोय याचा विचार न करता जगत असतो. ही खंत डोकावते अशा काही ओळींमधनं. आणि पुढे जाऊन ते सांगतात, स्वतःच्या विषयी, स्वतःच्या तब्येतीविषयी ती फारशी नाही काळजी घेत. अक्षरशः तुमचं भलं करण्यामध्ये, घर सांभाळण्यामध्ये ती तिची गोळी पण कित्येक दिवस विसरते. म्हणजेच स्वतःची हेळसांड होतीये याच्याकडं सुद्धा तिचं लक्ष नसतं या घराला सावरताना. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा, आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना, तिचा खडबडीत हात कधीतरी हातात घेऊन पहा ना. अरे कितीही कर्तृत्व दाखवा तुम्ही, कितीही कर्तृत्व दाखवा तुम्ही, तुमची झेप तशी कमीच. कितीही कर्तृत्व दाखवा तुम्ही, तुमची झेप तशी कमीच पडते. अरे आईने कडेवर घेतल्यावरच तुमची उंची वाढते, आईने कडेवर घेतल्यावरच तुमची उंची वाढते. उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणताय, उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणताय. आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठे आहे विचारता. आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठे आहे असे विचारता. बाळांनी कधीच गंमत आणली नाही तरी आई मात्र सदैव आनंदी. बाळांनी कधीच गंमत आणली नाही तरी आई मात्र सदैव आनंदी. आईला सतत मुलांचाच ध्यास, त्यांच्याच प्रेमाची धुंदी, त्यांच्याच प्रेमाची धुंदी. लहानपणी आपण घरी थांबतो, आई काही कामानिमित्त बाहेर जाते, येताना बाळासाठी काही ना काही आणते. पण बाळ जसं जसं मोठं होतं, नोकरी करतं, अगदी वेल सेटल होतं, मित्रांमध्ये पार्ट्या, मित्रांमध्ये खर्च, असं त्याचं तारुण्य जात असतं. पण कधी तो त्या तारुण्यात विचार नाही करत की जाताना घरी आपल्या आईला काय आवडतं, तो पदार्थ घेऊन जावा, आपल्या आईचा आवडता रंग कोणता आहे, त्या रंगाची तिला साडी न्यावी. नाही हो, नाही होत जगणं मुलांच्या हातून. आणि ह्याच गोष्टींवरती कऱ्हाडेंनी अतिशय उत्कृष्टरित्या हे सगळं वर्णित केलं त्यांच्या या कवितेत. बाळांनी कधीच गंमत आणली नाही तरी आई सदैव आनंदी. अरे नको कुणाशी स्पर्धा, नको कुणाचाच हेवा, नको कुणाशी स्पर्धा आणि नको कुणाचाच हेवा. जग जिंकायचंच असेल तर मित्रांनो, जग जिंकायचंच असेल तर मित्रांनो, आईच्या पायावर डोकं ठेवा, आईच्या पायावर डोकं ठेवा, आईच्या पायावर डोकं ठेवा. खूप मोठ्या लंब्या लंब्या गप्पा मारतात काही लोक, अध्यात्म अमुक तमुक, देव आहे की नाही याच्या डिबेटमध्ये अगदी बहेस चालू असते. आणि लोक विचारतात, खरंच या जगात देव आहे का? अरे तुमचा जन्म तुमच्या आईने 9 महिने आणि काही दिवस त्या यातना सहन केल्यानंतर तुम्हाला जन्माला घालताना पण शरीरातली निम्मी हाडं तुटतील अशा वेदना सहन करून तुम्हाला या जगात आणलेलं असतं, आणि तरीही तुम्ही विचारता देव कुठे? असाच काहीसा भावार्थ मला याच्या मागे दडलेला दिसतो. पुन्हा पुन्हा कऱ्हाडेंना या प्रवीचे करोडो सॅल्यूट. मित्रांनो, भावभावना एखादा कवी कागदावर उतरवतो, त्याच्या मागं खूप मोठा इतिहास असू शकतो, त्याच्यामागं त्याच्या मनामध्ये उठलेला भावनांचा कल्लोळ असू शकतो. आणि म्हणूनच त्या प्रत्येक कवीच्या लेखणीला हा छोटासा कवी मात्र नेहमीच प्रणाम करण्यात धन्यता मानतो. आजच्या या व्हिडिओचा उद्देश तसा एकच की मातृप्रेम हेच सर्वश्रेष्ठ प्रेम आहे. ती आहे तोपर्यंत तिला जपणं एवढंच आपलं काम आहे. आणि तेही जर जमलं नाही तर मात्र ती गेल्यानंतर फक्त पश्चातापाची आसवं गाळण्याव्यतिरिक्त तुमच्या हातात काहीही राहत नाही, काहीही राहत नाही. आज प्रकर्षाने या सगळ्या गोष्टींमुळं बालपणापासूनच्या आजपर्यंतच्या, माझी आई हयात होती त्या दिवसापर्यंतच्या साऱ्या आठवणींनी माझ्या मनात प्रचंड कल्लोळ माजवला आहे. आणि त्याचीच परिणती ही कविता घेऊन मी तुम्हा सर्वांना भेटायला आलो आहे. ऐकली असेल तुम्ही, पाहिली असेल तुम्ही, हजारदा ऐकाल, हजारदा पाहाल. अरे ही आईची महती आहे, ती पुन्हा मी तुम्हाला ऐकवली तर तसं मला नाही वाटत की काही बिघडलं असेल. पुन्हा एकदा त्या कवीला लाखो प्रणाम. पुन्हा एकदा कराड्यांच्या सादरीकरणाला या प्रवीचे लाखो प्रणाम आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा त्यांच्या भावी कारकिर्दीसाठी. हे सुद्धा आवर्जून कवी प्रवी शो यूट्यूब चॅनलतर्फे अशा सगळ्या मातब्बर कलाकारांना लाख लाख शुभेच्छा माझ्या नेहमीच असतात. धन्यवाद मित्रांनो.